सागर करतो. सागर, कुठेतरी ठोकर लागते बेटा, डोळ्यात पाणी येते रे. चांगलं करताना वाईट का होते याचा आपण पुन्हा पुन्हा विचार करतो बेटा. पण एका रात्रीचा अंधार आल्याशिवाय उद्याची सकाळ उगवत नाही सागर. त्यामुळे ठोकरा खा, पुन्हा पुन्हा धडपड, पड पण पुन्हा उठ, कारण उद्याची सकाळ तुझी आहे बेटा, उद्याची सकाळ तुझी आहे. त्यामुळे तुम्हाला चालत राहायचं आहे. आता इथे लेकरांचा, लहान लहान लेकरांचा कार्यक्रम आहे, तुमच्या लेकराचं कौतुक तुम्हाला बघायचं आहे. आणि अशी जर चांगली संस्था असेल तर तुमच्या मुलांना नक्की इथपर्यंत येऊ द्या. अलवार काळजाचं लेकरू आहे सागर, माझ्याकडे सतत येतो, फार बरं वाटतं. माझा सागर, रोहित, ही पोरं म्हणजे माझ्या पाठीशी उभा असणारे हे किटुकले लई जबरदस्त आहेत अरे. म्हणून पोरांनी या संस्कारक्षम वर्तुळामध्ये यावं. विचार करा बेटा, तुमचे पोरं जास्तीत जास्त वाढावे, तुमच्या लेकरांना संस्कार इथे दिले जावे, कारण हे संस्कार जगण्यातून आलेले आहेत रे बाळा. हे घातल्या पाण्याने गंगा वाहत नाही, त्यामुळे कष्टाचं फळ इथे मिळेल. त्यामुळे सागरची काळजी घ्या. आणि मला सागरला सांगायचं आहे, सागर, कावळे आणि चिमण्या नुसतं उडतात बेटा, कावळे आणि चिमण्या नुसतं उडतात रे. झेप घेणारी औलाद गरुडाची असते बेटा. तू गरुडाचं पिल्लू आहेस, बापाचे कष्ट आहे, आईचे आशीर्वाद आहे, गरुडासारखं उंच उडायला शिक. पण गरुड जेव्हा भरारी घेतो तेव्हा नियती बाण मारते सागर. त्यावेळेस मात्र जखम कुरवाळत बसू नको. जमलं तर चार दोन पिसं गाळून टाक, नवे उगवतील, पुन्हा उडायला शिक, पण पावलांचे ठसे उमटू देऊ नको. आणि घेतलेलं सतीचं वाण टाकू नको बेटा, मोठं कर, वाढत जाऊ दे, वाढत जाऊ दे. माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. नमस्कार, नमस्कार.